बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यं पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादावेरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 थंग कुसुम संथति कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय वदनंगनंतगुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके चूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलोमाधीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामिती ठानेसु ठाने सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये निषिनो वस भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा बोधिराजानमस्ते इथे सौ भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी सत्ता मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරනං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාද පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो सन्निशिन्नो वरबोधी मूले मारन ससयना विजत्वा विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही अपनायको पच्यतंग वेदी तभो धम्मं धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नासे धम्मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं धंमो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं सङ्क्तिविधोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतु तं मम किं किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथु रथनं धम्म समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे अस्थाङ्गिको वर्यपथो जनानङ्गमुक्खापवेशा उजुकुवमगो धम्मायं सन्तिकरोपनीथो नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्तारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुणय्यो पाहुनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं पुयङ्खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतिविधोत्तमं संज्ञयो फलितो दोषो सङ्गो कमतुतं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यते विविधापथुः रथनं सङ्ग समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो सबमलपहनियो गुणे गुणखि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटिपथिया बुद्धं हिमाय इमाय धम्मानु धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा भवतु राजको सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा विद्यापथी ज्ञान सखलविद्यापथी ज्ञानसत्तसंगती शास्त्रीशनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती शरण शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत क्रोध आणि वैर मनात क्रोध भावना ठेवू नका वैरभाव विसरा व आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंका हा बौद्ध जीवनमार्ग आहे क्रोध आगनी शमन करा तो मला अपशब्द बोलला त्याने मला वाईट रीतीने वागविले आणि त्याने माझ्यावर कुरघोडी केली मला लुबाडले असे विचार ज्याच्या मनात वावरत असतात त्याचा क्रोधविकार कधीही शमत नाही ज्याच्या मनात असे विचार उठत नाहीत त्याचा क्रोध शांत झालेला असतो शत्रुच्या वाईटावर द्वेष्टा द्वेष्टाच्या वाईटावर टपलेला असतो माणसाने क्रोधाने क्रोधाला जिंकावे असाधुत्वाला साधुत्वाने जिंकावे खरे बोलावे रागावू नये मागितल्यानंतर थोडे तरी द्यावे क्रोध सोडावा अभिमानाचा त्याग करावा सर्व बंधनावर जय मिळवावा येणेप्रमाणे जो नामरूपाविषयी अनासक्त असतो असा अपरिग्रही दुःख भोगत नाही वाढत्या क्रोधाला जो बहकलेल्या अर्थाप्रमाणे थांबून धरतो त्यालाच मी खरा सारथी म्हणतो बाकीचे नुसते लगाम धरणारेच आहेत ज्याप्रमाणे वैर वाढते पराजित मनुष्य दुःखात मग्न होऊन बसतो परंतु ज्याने जय अपजयाच्या कल्पनेचा त्याग केला आहे असा शांत पुरुष सुखाने झोप घेतो कामाग्नीसारखा अग्नी नाही आणि द्वेषासारखे दुर्दैव नाही उपादान स्कंधासारखे दुःख नाही निर्वाणापेक्षा मोठे सुख नाही वैराने वैर कधीही शांत होत नाही अवैराने अव ते शांत होते हो सनातन धर्म आहे मनुष्य मन आणि मनोमल मन घडितो तसा मनुष्य घडतो जो सत्य आहे त्याचा शोध मनाला करायला लावणे हा संस्कार पुण्यमार्गातील पहिले पाऊल होय बौद्ध मार्गाची ही मुख्य शिकवणूक आहे मनुष्याला सर्व व्यवहाराचे उगमस्थान मन आहे त्याचे सर्व व्यवहार मनप्रधान आहेत मनुष्य जर दुःख चिंताने बोलेल किंवा वागेल तर चालत्या बैलगाडीचे चाक बैलाच्या पायाच्या पाठोपाठ लागते त्याप्रमाणे दुःख अशा दुष्ट चित्ताने वागणाऱ्या मनुष्याच्या मागे लागते मनुष्य जर शुद्ध चित्ताने बोलेल किंवा वागेल तर कधी न सोडणारी मनुष्याची छाया ज्याप्रमाणे त्याच्याबरोबर असते त्याप्रमाणे सुख सदोदित त्याच्या बरोबर राहते मन हे ओढाळ चंचल दुर्निवार व दुर्धर आहे बाण करणारा जसा बाणाला सरळ करतो तसा बुद्धिमान पुरुष मनाला एकाग्र व सरळ करतो पाण्याबाहेर काढलेली मासुळी ज्याप्रमाणे तडफडते त्याप्रमाणे माराच्या म्हणजे कामदेवाच्या तावडीतून सुटण्यासाठी मन व्याकुळ असते ज्याचा निग्रह करणे फार कठीण आहे जे फार चंचल आहे जे सदैव सुखासाठी वखवकलेले असते अशा मनाचे दमन करणे फार उत्तम आहे कारण दमन केलेले मन फार सुखदायक असते तू आपल्या स्वतःला एक दीप बेट बनव परिश्रमाने चित्तमल नाहीसा होईल दोषरहित झाल्यावर तू दिव्यभूमीला पोहोचशील ज्याप्रमाणे सोनार क्षणाक्षणाने रुपयातील हिन कणाकणाने जाळून टाकतो त्याप्रमाणे बुद्धिमान मनुष्य क्षणाक्षणाने ख्षयना चित्ताचा मळ थोडा थोडा नाहीसा करतो लोखंडापासून निघणारा गंज हा ज्याप्रमाणे लोखंडातून जन्मास येऊन लोखंडाचा नाश करतो त्याप्रमाणेच पापी माणसाचे कर्म त्याला दुर्गतीकडे नेत असते सर्वात अतिशय वाईट कलंक म्हणजे अविद्येचा कलंक भिक्खुंडो या कलंकाचा त्याग करा आणि निष्कलंक व्हा जो मनुष्य कावळ्यासारखा निर्लज्ज आहे उचापती करणारा आहे अपमान करणारा आहे बेछूट आहे आणि नीच आहे अशा माणसाला जीवन सुखकर आहे परंतु जो विनम्र आहे पवित्र अपवित्र याचा विचार करतो अनासक्त आहे शांत आहे निर्मल आहे अशा बुद्धियुक्त मनुष्याला जीवन कठीण आहे जो हिंसा करतो असत्य भाषण करतो जो नो दिलेले हिरावून घेतो आणि जो मनुष्य उन्मादक मद्यपानात मग्न राहतो तो मनुष्य इहलो आपले खड्डे खनित असतो माणसा हे लक्षात ठेव संयमहीनची स्थिती चांगली नव्हे लोभ आणि पापकर्म तुला चिरकाल दुःखात लोटणार नाही याची काळजी घे जग आपल्या श्रद्धेप्रमाणे किंवा इच्छेप्रमाणे फळ देत असते जर मनुष्य दुसऱ्याला दिलेल्या अन्न पाण्याबद्दल मनात जळत राहिला तर त्याला दिवसा अथवा रात्री कधीही विश्रांती लाभणार नाही परंतु ज्याच्या मनातून या असल्या विचाराचे निर्मूलन झाले आहे त्याला दिवसा आणि रात्री केव्हाही विश्रांती लाभते कामासारखा अग्नी नाही आणि लोभासारखा लोंढा नाही परदोष हे सहज दिसतात परंतु स्वतःचे दोष क्वचितच दिसतात ज्याप्रमाणे धान्याचा तूस पाकडावा त्याप्रमाणे माणूस आपल्या शेजाऱ्याचे दोष पाकडीत असतो परंतु ज्याप्रमाणे कपटी जुगारी अपेशी फासा लपवून ठेवतो त्याप्रमाणे मनुष्य स्वतःचे दोष लपवून ठेवतो जो मनुष्य परदोष पाहत राहतो आणि स्वतःचे दोष उघड होताच चिडू लागतो त्याचे दोषविकार वाढतात आणि तो त्या विकाराचा विनाशापासून दूर दूर जात राहतो पापापासून दूर राहा पुण्य करीत राहा स्वतःचे विचार हे शुद्ध करीत राहा ही भगवान बुद्धांची शिकवण आहे बुद्धवंदनेला आणि धम्मपटनाला समाप्त करूयात सप्पापस् अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धर्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पी सुतवान् धम्मकाय न पसति सवे धम्म धरो होतियो यो धम्म न फमजति नथि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवजन हो तुमे जय मङ्गलं नथि में शरणं आयङ्गो में शरणं वरं एतेन सच्यवजन हो तुमे जय मङ्गलं नथि में शरणं आयं संघो मे शरण एन सज्जव्जन होतो मे जय मंगल नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्ध नमा धम नमामि